नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण विंटर स्पेशल डिंक आणि सुक्या मेव्याचे लाडू बनवणार आहोत. अतिशय टेस्टी आणि पौष्टिक असे हे सुक्या मेव्याचे लाडूची रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊ. तर इथे मी घेतलाय खोबरा किस, खजूर, काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता, मनुका, अंजीर, खसखस, मगजबी, डिंक, खारीक पावडर आणि तूप. तर चला मग आता आपण लाडू बनवायला सुरुवात करू. एका पॅनमध्ये मी सर्वात आधी इथे खसखस भाजून घेत आहे. अगदी दोन मिनिटं आपल्याला ही खसखस अशी परतून घ्यायची आहे, बघू शकता. आणि हिला आपण बाजूला काढून घेऊ. तूप वगैरे काही न टाकता मी ही खसखस भाजून घेतलेली आहे. पॅन गरम झालं की त्यामध्ये मी खोबरा किस घालून घेते. खोबरा किस भाजताना पण आपल्याला तूप वगैरे काही घालायचं नाही आहे आणि छान असा दोन मिनिटं आपल्याला असं याला हलका रंग चेंज होतपर्यंत परतून घ्यायचा. आपल्याला जास्त खोबरा किस भाजायचा नाही आहे. खोबरा किस भाजला नाही तरी चालते, पण लाडू जास्त दिवस टिकावे म्हणून आपण खोबरा किस हलका भाजून घेतो. बघू शकता या रंगावर मी इथे खोबरा किस भाजून घेतलेला आहे. आता पॅनमध्ये हलकं तूप टाकलेलं आहे मी एक चम्मच आणि त्यामध्ये बदाम भाजून घेत आहे. हलके असे बदाम भाजले की त्यामध्ये मी आता काजू टाकून घेत आहे. काजू पण आपल्याला हलके असे परतून घ्यायचे, हलकं हलकं थोडा वेळच आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता मी दाखवल्याप्रमाणे पिस्ता घालून घेतलेला आहे, तो पण आपण अगदी थोडा वेळ परतून घेऊ. अक्रोड पण तसेच परतून घ्यायचे आपल्याला. आणि आता इथे मी मगजबी घातलेला आहे. सर्व साहित्य आपल्याला हलकं हलकं कमी आचेवर हे परतून घ्यायचं आहे. मनुका पण मी घालून घेतलेले आहे. आता मी गॅस इथे बंद केलेली आहे. हे सर्व साहित्य आपण बाजूला काढून घेऊ. आता त्याच तुपामध्ये मी खारीक पावडर भाजून घेते आहे आणि थोडं मी यामध्ये पुन्हा तूप घातलेलं आहे. अशी या प्रकारे आपल्याला इथे खारीक पावडर भाजून घ्यायची आहे, ती पण मी साईडला काढून घेते. सर्व साहित्य आता इथे आपलं भाजून झालेलं आहे. परत पॅनमध्ये मी थोडं तूप घालून यामध्ये छान डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. बघू शकता छान आपला डिंक फुलत आहे, तुपामध्ये छान तो फुललेला आहे, तळल्या गेलेला आहे. याला पण आपण काढून घेऊ. आता सर्व साहित्य आपल्याला इथे थंड झालं की बारीक करून घ्यायचं आहे. सर्वात आधी मी मिक्सरला खसखस बारीक करून घेतलेली आहे एका छोट्या पॉटमध्ये आणि मोठ्या पॉटमध्ये आता मी इथे डिंक बारीक करून घेते आहे. बघा या प्रकारे आपल्याला डिंक बारीक करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी थोडे थोडे सुका मेवा घालून घेत आहे, बाजूला तळून ठेवलेला आहे. थोडा खोबरा किस घालून घेते आहे, बघू शकता, आणि थोडं खारीक पावडर घालून घेते आहे. आपल्याला थोडं थोडं साहित्य घ्यायचं आहे. यामध्ये थोडे मी अंजीर घातलेले आहे आणि पेंड खजूर घातलेला आहे. हे आपल्याला असं थोडं थोडं करून हे साहित्य दरदरीत बारीक करायचं आहे. आपण हे शुगर फ्री म्हणा किंवा काहीही साखर किंवा गुळाचा वापर न करता आपण हे लाडू तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे गोडपणा यायसाठी यामध्ये खजूर आणि अंजीरचा वापर केलेला आहे. याच प्रकारे आपल्याला सर्व हे असं दरदरीत बारीक करून घ्यायचं आहे. मी इथे खसखस पण त्याच पॉटमध्ये टाक टाकून त्याच दर वाटणासोबत अशी दरदरीत छान त्याच्यामध्येच मिक्स करून घेतलेली आहे. बघू शकता आता मी हाताने याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि मी यामध्ये एक चम्मच विलायची पूड घालणार आहे. बारीक करून ठेवलेली आहे मी आधीच ही पूड, ती घालून छान याला असं मिक्स करून घेते. विलायची पूड घातल्याने छान असा हलका फ्लेवर येते, त्याला छान वाटते खायला लाडू. छान व्यवस्थित मिक्स झाली की या प्रकारे आपल्याला हाताने लाडू वळून घ्यायचे आहे. आता मी इथे हात हाताला तूप वगैरे काही लावलेलं नाहीये. आपल्या ड्रायफ्रूट्सचंच असं छान तेल, नॅचरली जे तेल त्यामध्ये असते तेच आपल्याला इथे कामात येणार आहे. बघू शकता एक्स्ट्रा तूप वगैरे हाताला लावू न लावताही आपले लाडू परफेक्ट इथे वळल्या जात आहे किंवा बांधल्या जात आहे. बघू शकता या प्रकारे मीडियम आकाराचे मी इथे चाळीस लाडू बनवून माझे तयार झालेले आहे. या प्रकारे छानपैकी मस्त आपले लाडू बनवून तयार झालेले आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.